नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं M P S C Guru tricks या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा म्हणजे डिपार्टमेंटल पी एस आयचे ground ची तारीख आलेली आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात दोन हजार तेवीसची होती. यासाठी एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्य परीक्षा झाली होती. त्यानंतर आता या परीक्षेचं ground बाकी होतं. तर मुख्य परीक्षेचा निकाल हा नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी लागला होता. त्यानंतर आता ground ची तारीख आलेली आहे. त्याप्रमाणे म्हणजेच तीन ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर या दरम्यान हे ground होणार आहे. पोलीस मुख्यालय, रोड पाली, सेक्टर सतरा, कळंबोली, नवी मुंबई येथे. या संदर्भात सूचना आयोगाच्या वेबसाईटवर आलेल्या आहेत. तरी आता सर्व उमेदवारांनी ground ची तयारी करावी आणि म्हणजे आता जवळपास दोन महिने वेळ आहे. तर चला मग, सर्वांना आता ground च्या तयारीसाठी शुभेच्छा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.